हरामखोर, रिचार्ज परवडत नसेल तर वापरू नको, तुला काही जबरदस्ती नाही केली कुणी 299चा मारच म्हणून.
सावसन घात क्या साला, म्यूनिसिपालिटी के गटर में गिरकर मर जाएगा.
तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातले नाही भारतातले सर्वात दोन मोठे जायंट्सच्या बद्दल. त्यात एक आहे तुमच्या सर्वांचे लाडके none other than Mukesh Ambani आणि दुसरे आहेत one strike shot Gautam Adani. एकेकाळी मुकेश अंबानींनी जिओ आणलं, त्यांनी फ्रीमध्ये इंटरनेट वाटलं, तेव्हा काय तुम्ही त्यांची तोंड भरून स्तुती केली. आणि आता त्यांनी त्यांचे रिचार्ज काय वाढवले तर तुम्ही काय मनापासून त्यांची स्तुती करताय हे तुमचं तुम्हालाच माहीत. तुमचं कसं आहे माहितीये, जिथं फुकट तिथं तुम्ही प्रकट. पण असो, आज मला हे नव्हतं सगळं बोलायचं. बरं असो, या सर्व गोष्टी बाजूला ठेवून मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला आठवतंय का की जिओ याच्या आधी टेलिकॉम सेक्टरमध्ये 5 ते 6 मोठे मोठे ब्रँड होते? Airtel, Vodafone, Idea, Aircel, Tata Docomo, त्याचबरोबर BSNL आणि बरेच काही होते. पण 2016 मध्ये टेलिकॉम सेक्टरमध्ये मुकेश अंबानी यांनी जिओ लॉन्च केलं आणि मग काय, टेलिकॉम सेक्टरचा बाजारच उठवला. आणि आता या सेक्टरची अशी परिस्थिती आहे की मार्केटमध्ये मुख्य तीनच ब्रँड आहेत, ते म्हणजे जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया आणि कसंबसं जगतंय ते BSNL. आणि आता अशी परिस्थिती आहे की या 3-4 ब्रँडशिवाय माणसांकडे अजून कोणताच पर्याय उरला नाही. महिनाभर आधी जिओने आणि बाकी इतर कंपन्यांनी त्यांचे रिचार्ज 25 ते 30% वाढवले आणि सर्वसामान्यांना अक्षरशः घाम फोडला. त्यावेळेस पोर्ट टू BSNL असा ट्रेंडही चालला होता. फक्त BSNLनेच त्यांचे रिचार्ज प्लान वाढवले नाहीत, त्यामुळे लोकांना काहीसा दिलासा भेटला आहे. तसा टेलिकॉम सेक्टरमध्ये अंबानीच्या एंट्रीने बाजार उठला आहे ना, तसाच अदानींच्या एंट्रीमुळे CEMENT सेक्टरचा बाजार उठू शकतो अशी शंका व्यक्त केली जात आहे. जसे एअरटेल आणि जिओने त्यांचे रिचार्ज प्लान वाढवले आहे, तसे हे दोघेही वाढवतील का असा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की 2021 मध्ये एक नाव भारताच्या CEMENT उद्योगामध्ये कधीच ऐकलेलं नव्हतं, ते म्हणजे अदानी. पण अलीकडच्या 3 वर्षात अदानी ही CEMENT सेक्टरमधली सेकंड लार्जेस्ट कंपनी बनली आहे. तर कुमार कुमार मंगलम बिर्ला यांची अल्ट्राटेक CEMENT ही भारतातील नंबर 1 CEMENT कंपनी आहे. पण जसे टेलिकॉम सेक्टरमध्ये जिओने VIला धुतले, तसेच CEMENT सेक्टरमध्ये अदानी हे अल्ट्राटेकला मागे टाकतील असे बोलले जात आहे. एक गोष्ट माहितीये, VI ही कंपनी आहे ना, ही कुमार मंगलम बिर्ला यांचीच कंपनी आहे. 3 वर्षाआधी अदानी ग्रुपची उत्पादन क्षमता ही झिरोवर होती, तर आता 3 वर्षामध्ये अदानी समूह 77 मिलियन टन इतके CEMENT बनवतो, ते पण एका वर्षात. आणि आता ही CEMENT क्षेत्रातली दुसरी सर्वात मोठी कंपनी बनली आहे. तर आता हे कसे घडले? अदानीने देशातील 2 मोठ्या CEMENT कंपन्या विकत घेतल्या, त्या म्हणजे अंबुजा आणि ACC cement. आणि आता त्यांचा उद्दिष्ट स्पष्ट आहे की येणाऱ्या कालावधीत CEMENT सेक्टरमध्ये नंबर 1 ची कंपनी बनणे. अदानींच्या या अचानक झेपेमुळे बिर्ला समूहही आपल्या नंबर 1 जागा वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यांनी आपल्या उत्पादन क्षमतेची वाढ करण्यासाठी इंडियन CEMENT कंपनीचे बहुमत हिस्से विकत घेतले. अल्ट्राटेकची उत्पादन क्षमता 150 मिलियन टन प्रतिवर्ष इतकी झाली आहे. आता हे सगळं चालू आहे ते नेमकं कशासाठी? भारतातील CEMENT सेक्टरचा सध्याचा आकार $30 बिलियन इतका आहे. 2030 पर्यंत हा 50 बिलियन डॉलर पर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. तर भारत सरकार सुद्धा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये जास्त गुंतवणूक करत आहे. या सर्व गोष्टींचा सर्वात जास्त फायदा घेण्यासाठी अदानी आणि बिर्लामध्ये संघर्ष चालला आहे. तर या दोन दिग्गज कंपन्यांच्या स्पर्धेमध्ये लहान सिमेंट उद्योजक कंपन्यांचा टिकाव धरणे कठीणच आहे. त्यामुळे अनेक लहान कंपन्या बंदही पडू शकतात किंवा त्या छोट्या कंपन्यांना या मोठ्या कंपन्या विकत घेऊ शकतात आणि याचा परिणाम देशाच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा होऊ शकतो. आणि यानंतर सामान्य माणसाचा फायदा होईल का जिओ सारखेही सिमेंटचेही दर वाढतील, हा येणारा काळच सांगेल. तर सिमेंट उद्योजकामध्ये ही स्पर्धा कोण जिंकेल हे तुम्हाला काय वाटतं, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा.